सोमवारी दुपारच्या सुमारास देऊळवाडी इथं अज्ञात चोरट्यानं घराचा मागील दरवाजा उचकटून सुमारे तीन लाखाहून अधिक सोनं चांदीच्या दागिन्यांवर डल्ला मारला. या प्रकरणी देऊळवाडीच्या बाजीराव पांडुरंग ढेरे यांनी भुदरगड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. गेल्या आठवड्यात निष्णाप इथल्या महालक्ष्मी आणि काळम्मा मंदिरात चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने लंपास केले होते. त्यानंतर आता भर दुपारी चोरी झाल्यानं भुदरगडच्या पश्चिम भागात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. भुदरगड तालुक्यातील देऊळवाडीचे शेतकरी बाजीराव पांडुरंग ढेरे हे कुटुंबीय सकाळी अकरा वाजता घरातील सर्व दरवाजे बंद करून पुढील दरवाजाला कुलूप लावून शेताकडे गेले होते. दरम्यान अज्ञात चोरट्यानं संधी साधत घराच्या मागील बाजूचा दरवाजा उचकटला आणि घरात प्रवेश केला. त्यानंतर घरातील लोखंडी तिजोरी उचकटून त्यातील लॉकरमध्ये ठेवलेले दीड तोळ्याचे नेकलेस, अडीच तोळ्याचं मंगळसूत्र, एक तोळ्याचे कानातील झुबे तर शंभर ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असा सुमारे तीन लाखाहून अधिक ऐवज चोरून नेला. ही घटना दुपारी चारच्या सुमारास ढेरे घरी आल्यानंतर त्यांच्या निदर्शनास आली. या प्रकरणी बाजीराव ढेरे यांनी अज्ञात चोरट्याविरोधात भुदरगड पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानं पोलीस उपनिरीक्षक योगेश गोरे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. ठसे तज्ज्ञांमार्फत पुरावे संकलनाचं काम सुरू असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासलं जात आहे. तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून वारंवार चोरीच्या घटना वाढल्या आहेत. आता तर भर दिवसा चोरी झाल्यानं भुदरगडच्या पश्चिम भागात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.